नमस्कार, आज आपण करणार आहोत पुरणपोळी. कोणताही सण असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, हा पुरणपोळीच्या जेवणाशिवाय अपूर्णच आहे. नमस्कार, मी ज्योती, ज्योती होम कुक्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ त्या प्रत्येक महिलेसाठी आहे ज्यांना पुरणपोळी ही नीट बनवता येत नाही किंवा त्या नवीन आहेत स्वयंपाकामध्ये किंवा त्यांचं नवीन लग्न झालेलं आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा आहे, परंतु यात सांगितलेल्या ज्या टीप आहेत त्या पाळून जर तुम्ही स्वयंपाक बनवला पुरणपोळीचा तर तुमची पुरणपोळी ही नक्कीच सुकणार नाही, बिघडणार नाही याची खात्री मी देते. इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु शक्यतो जास्त करू नका, नाहीतर तुमचं पुरण हे पातळ होऊ शकतं. एक वाटी चणा डाळीला एक वाटी गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे. चला तर मग आता चणा डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये चणा डाळ ओतून घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवायची आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक चमचा तेल हे टाकून द्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरला चणा डाळ लावताना मी त्याच्यामध्ये एक चमचा टाकलेला आहे, जेणेकरून आपली चणा डाळ ही उतू जाणार नाही. चणा डाळ इकडे शिजत आहे तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊया. मी इथे मीडियम आकाराच्या तीन वाट्या एवढी कणिक मळायला घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं आणि थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे. हळद ही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता. हळदीने कलर हा छान येतो. त्याचबरोबर एक चमचा तेलसुद्धा घातलेला आहे. चपातीला मळतो त्यापेक्षाही मऊ डो हा आपल्याला पुरणपोळीचा बनवायचा आहे. खूप जास्त मर्दावी लागते हिला, तेव्हाच तुमची पुरणपोळी ही छान मऊसूत आणि फुगणार आहे. कमीत कमी अर्धा तास हिला भिजायला ठेवायचं आहे, म्हणजे मर्दून झाल्यानंतर झाकून ठेवून किंमत कमीत कमी अर्धा तास तरी ही भिजली पाहिजे. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी घेऊन ही कणिक ही छान मर्दून घेत आहे, मळून घेत आहे. एकसाथ जास्त पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही, नाहीतर ही कणिक पातळ होऊ शकते. आपल्याला मऊ कणिक हवी आहे, पातळ कणिक नको आहे. थोडं थोडं पाणी घेऊन ही छान अशी मऊ कणिक मी मरदलेली आहे. नंतर थोडंसं तेल लावून त्याला भिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. कमीत कमी अर्धा तास ही भिजवून द्यायची आहे. आता बघूया आपली डाळ शिजलेली आहे का नाही. ही डाळ किती छान शिजलेली आहे. अशा प्रकारे एकदम मऊसूत ही डाळ शिजली पाहिजे, तेव्हाच तुमचं पुरण हे छान पडणार आहे. डाळ शिजवताना आपण दोन पेले पाणी यात ओतलं होतं, परंतु सर्व पाणी हे डाळीने शोषून घेतलेलं आहे. येळवणी काढण्यासाठी आपण एक्स्ट्रा अजून एक पेला पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि थोडीशी उकळी मारून घेतलेली आहे. जर तुमच्या डाळीमध्ये पाणी उरलं असेल तर ही स्टेप स्किप करू शकता. या येळवणीचा वापर करून आपण कटाची आमटी म्हणजे पुरणपोळीसोबत जी खायची आमटी आहे ती बनवतो. त्यासाठी येळवणी काढणं हे गरजेचं आहे.
मी खाली एक मोकळं पातेलं घेतलेलं आहे आणि वरती पुरणाची जी चाळण आहे ती घेतलेली आहे. चणा डाळ ही आणि पाणी हे दोन्ही वेगवेगळं करून घ्यायचं आहे. हे जे पाणी निघालेलं आहे त्याला येळवणी म्हणतात. याचा वापर करून आपण आमटी बनवणार आहोत. चला तर आता पुरण करण्यासाठी घेऊ. त्यासाठी कढई गरम करू, त्याच्यामध्ये शिजवलेली चणा डाळ ही घालू. त्याच्यातीलच दोन चमचे चणा डाळ ही बाजूला काढून घ्यायची आहे. त्याचा वापर आपण आमटीसाठी करणार आहोत. नंतर किसलेला एक वाटी गूळ त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. पुरण करताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती छान असं पुरण शिजवून द्यायचं आहे. याला काही ठिकाणी पुरणाला चटका मारणं असंही म्हणतात. आमच्या इकडे पुरण करणं असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात या प्रोसेसला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुरणपोळीच्या स्वयंपाकामधील पुरण पाडणं ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. याला थोडा वेळ लागतो, परंतु इथे काही गडबड करून चालणार नाही आहे. शांततेमध्ये पुरण चांगलं हे शिजू द्यायचं आहे, परतू द्यायचं आहे. पुरण हे उलटण्याच्या मदतीने सतत हलवत राहायचं आहे. खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता कसं ओळखायचं की पुरण शिजलं आहे की नाही, यासाठी एक पद्धत आहे, ती म्हणजे उलातणं आहे. उलातणं हे पुरणाच्या मध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा आता ही प्रोसेस मी उभं केलेलं आहे, उलातणं हे उभं केलेलं आहे, तर ते लगेच पडत आहे. याचा अर्थ आपलं पुरण हे अजून शिजलेलं नाही, ते तयार झालेलं नाही. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांनंतर माझं पुरण हे काही असं झालेलं आहे. आता याच्यामध्ये उलातणं ठेवून बघू, उलातणं उभं सरळ राहतंय का, तर राहत आहे. याचा अर्थ आपलं पुरण हे शिजलेलं आहे. गॅस बंद करून याच्यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर टाकून घ्यायची आहे तुमच्या आवडीनुसार आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुरण आता छान चाळणीच्या मदतीने मी पाडून घेणार आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये करायचं असेल तर तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता, परंतु मला चाळणीचा वापर करून पुरण हे छान पाडलेलं आवडतं. मऊसूत छान असं पुरण या चाळणीच्या मदतीने पडतं, त्यासाठी मी याचाच वापर करते. थोडंसं पुरण हे चाळणीमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला मी पेल्याच्या मदतीने असं हलवून हलवून त्याला प्रेशर करून त्याला खाली असं पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते त्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. आपलं पुरण हे छान शिजलेलं आहे, त्याच्यामुळे ते लगेच पडत आहे. थोडेसुद्धा कण त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेले नाही आहे डाळीचे, कारण पुरण हे छान असं शिजवून घेतलेलं आहे आपण. मी थोड्या थोड्या बॅचमध्ये असं तीन वेळा घेतलेलं आहे पुरण आणि छान असं बारीक करून पुरण पाडून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घेऊन हे असं पुरण बारीक करून घेऊ शकता. पुरण हे छान पडलेलं आहे. खाली तुम्ही बघू शकता किती सुंदर असं मऊसूद असं पुरण हे तयार झालेलं आहे. अर्धी प्रोसेस तर इथं आपण कंप्लीट केलेली आहे. आता पुढची प्रोसेस करायला घेऊ, म्हणजेच पुरणपोळी लाटायला घेऊ. मगाशी आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून भिजायला ठेवली होती. आता तुम्ही बघू शकता त्याला छान असं तेल लावायचं आहे आणि छान पाच मिनटं त्याला मर्दून घ्यायचं आहे. जेवढी आपल्या ताकद आहे तेवढी सगळी ताकद त्याला लावून घ्यायची आहे आणि छान असे मऊ लुसलुशीत पीठ कणिक ही मळून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता मी छान असा एक डो तयार केलेला आहे. किती स्मूथ आणि मऊ स्ट्रक्चर त्याला आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला आता पुरणपोळी करू. त्यासाठी एक छोटा उंडा चपातीच्या आकाराचा मी घेतलेला आहे. आता हा उंडा मी हातावरती भरणार आहे. मी बेलण्याच्या मदतीने कसं भरायचा तोही दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाताचा वापर करून मी छान अशी एक पाती, जाडसर पाती बनवलेली आहे, वाटी बनवलेली आहे हाताचा वापर करून कणकेची. त्याच्यामध्ये आपण पुरण भरून घेणार आहोत. जेवढे कणकीचा गोळा घेतला होता तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला पुरण घ्यायचं आहे. पुरण भरताना अजिबात दाबून भरायचं नाहीये, अलगद हाताने त्याच्यामध्ये पुरण हे ठेवायचं आहे, जेणेकरून ते पुरण संपूर्ण पोळीमध्ये पसरलं जातं. कणकीच्या पातीवरती आपण उंडा ठेवून घ्यायचा आहे आणि जसा आपण मोदक लॉक करतो तसं ते बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं केलेलं आहे. पुरणपोळीचा उंडा आपला तयार आहे. दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन मी त्याला थोडंसं ॲडजस्ट करून घेत आहे. तुम्ही सुद्धा ही प्रोसेस करा, नक्की तुमची पुरणपोळी ही एकदम मस्त बनणार आहे. पुरणाचा उंडा तयार आहे. आता पुरणपोळी करायला घेऊ. पुरण भरताना जी बाजू आपण लॉक केली होती ती बाजू वरती करायची आहे आणि नंतर पुरणपोळी लाटायला सुरुवात करायची आहे. सतत हलवत प्रत्येक बाजूचा अंदाज घेत घेत हलक्या हाताने पुरणपोळी ही लाटून घ्यायची आहे. चपाती एवढं प्रेशर त्याला लावायचं नाही, नाहीतर आपली पुरणपोळी फुटू शकते. अगदी अलगद हाताने पुरणपोळी ही छान अशी चारी बाजूने, सगळ्या बाजूने कानाकोपऱ्यातून अशी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी ही जास्त पातळ लाटायचा प्रयत्न करायचा नाही, ती थोडी गदगी म्हणजेच मऊ असायला हवी. आपली पुरणपोळी तयार आहे. आता हिला छान असं भाजून घेऊ. तवा हा गरम करून घ्यायचा आहे, त्याच्यावरती तेल हे ग्रीस करून घ्यायचं आहे अगोदरच. आपली पुरणपोळी ही त्याच्यावरती टाकून द्यायची आहे. जे पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये बिगनर आहेत त्यांना हे समजत नाही की पुरणपोळीचा कोणता भाग तव्यावरती खालच्या साईडला टाकायचा आहे आणि कोणता भाग हा वरच्या साईडला आला पाहिजे. त्यासाठी एक पद्धत आहे, ते मी सांगत आहे. आपण मगाशी उंडा भरताना मोदकासारखी जसा लॉक केला होता ती बाजू ही वर आली पाहिजे, तेव्हाच तुमची पुरणपोळी ही छान अशी पचली जाईल, शिजली जाईल आणि ती टम्म फुगली जाईल. ही पद्धत तुम्ही लक्षात ठेवूनच पुरणपोळी भाजायला जावा, तेव्हाच तुमची पुरणपोळी ही छान अशी भाजली जाणार आहे. तुम्ही बघू शकता मी किती छान अशी भाजून घेत आहे. त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तूपही लावू शकता, तुमच्या इच्छेनुसार आहे. आपली पुरणपोळी ही छान टम्म अशी फुगलेली आहे. आता मी दुसरी पद्धत दाखवत आहे उंडा भरण्याची. जर एखाद्याला हातावरती उंडा भरता येत नसेल तर ही पद्धत वापरावी. एक उंडा घ्यावा आणि लाटण्याच्या मदतीने थोडासा असं त्याला गोलाकार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पुरणाचा उंडा ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही उंडा भरू शकता. ज्याला हातावरती उंडा भरता येत नाही त्याच्यासाठी आहे खास. पुरण हे दाबून भरायचं नाही, अलगद भरायचं आहे आणि असं छान असं मोदकासारखं लॉक करून घ्यायचं आहे.
ही जी लॉक केलेली बाजू आहे ती वरच्या साईडला आली पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे आपण लाटताना सुद्धा आणि पुरणपोळी भाजताना सुद्धा. या उंड्याची सुद्धा मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही खालची बाजू आहे पुरणपोळीची आणि ही वरची बाजू आहे. ही वरची बाजू तव्यावरती वरच आली पाहिजे ही खात्री घ्यावी. पुरणपोळी ही छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी उलाटण्याचा वापर जास्त करत नाही, फक्त तेल लावण्यासाठी उलाटण्याचा वापर करत आहे. हातानेच मी पुरणपोळी उलटत आहे. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.